परिसर कसं. हो हो बघा, इकडून अशी कृष्णा नदी इथे बघा. निसर्गरम्य देखावा कसा दिसतोय बघा. हे का? हे अशी खाली तिकडे जाते. पूर्णपणे हा देखावा बघा. लहानपणी आम्ही शाळेला होतो त्यावेळेला दिवस दिवसभर इथं नदीमध्ये आंघोळ करायचं. होय, मासे पकडायला यायचं. इथं असं गळ टाकायचं बघा, इथं गळ टाकायचं असं, इथं बसायचं नदी करायला असं. जनावर वगैरे, जनावर पाणी पाजण्यासाठी इथं आणायचं आम्ही. बघा, तिथं मासे सुद्धा खायत बघा आता सध्या. है का? तुम्हाला मी मासे दाखवतो जरा. पाण्यामध्ये मासे दिसतात बघा इथं. इथं वर वर पोहतेल मासे आहेत बघा. दिसतंय का बघा जरा. तुम्हाला मोठं करून दाखव. बघा, इथं छोटे छोटे मासे आहेत इथं. आता जरा ऊन असल्यामुळे कोण नदीला नाही जरा, काय नाहीतर गर्दी राहते नदीला. इकडं असे खाली इथं सकाळच्या पारी मासे मारण्यासाठी भोई लोक येतात बघ. इथे एक जाळं टाकले बघा आता इथं. बघा, इथं असं जाळं टाकलेलं आहे. आता टाकते ते, सकाळी येऊन पहाटेचं काढते ते जाळं. आहे का? इथं लय लहानपणी आम्ही आंघोळ करायचो बघा. आंघोळीला जायचं, मित्र 10-12 असायचे, आम्ही आंघोळ करायचे. 4-4, 5-5 तास नदीला असायचे आम्ही. कसं निसर्गरम्य परिसर दिसतोय बघा इथं. है का? देखावा तिथला. पूर्वी पाणी नसायचं तर इथून नदीतून आम्ही घागऱ्या भरून न्यायचो हे पाणी. नळ वगैरे नव्हते गावामध्ये त्यावेळेस. इथं चार चार खेपा न्यायचं घागरीच्या आणि पाचव्या खेपाला पुन्हा आंघोळ करायचे आम्ही. बस. इथून जवळजवळ एक मला वाटतं 1-1.5 किलोमीटर इथं आमची घर आहे. तिथून 1.5 किलोमीटर अंतर आहे इथं घर आहे. इथं आंघोळ करायची, आंघोळ करायची आणि मग पुन्हा पाणी भरायचं कळशीत आणि शेवटच्या घागरीला आंघोळ करायची. हो आहे का बघा, इकडे कसा परिसर आहे बघा. पूर्ण मी तुम्हाला देखावा दाखवतो बघा.
असा खेड्यातील हा देखावा तुम्हाला कुठं पाहायला मिळणार नाही बघा. आपण शहरामध्ये गेलो ना मग आपणाला गावाकडची आठवण येते, ती हीच गावाकडची आठवण बघा. बघा इथं ह्या नदीत काय करायचं आम्ही हो बघा, इथं इथं उडी मारायचं, ती पलीकडं पोहत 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 जायचं, तिकडं पलीकडं पलीकडं जायचं. तिकडं जांभळं वगैरे असायची, जांभळं, मग जांभळं खायचं, मक्याची कणसं असायची पलीकडे, ती खायचं आणि तसंच पोहत पोहत पुन्हा असं अलीकडे इथं यायचं. 3-3 4-4 तास आम्ही आंघोळ करायचो. बघा बघा, ह्याला पानवटा म्हणते ते, पानवटा. हे असं पानवटा बांधला, आत्ता बांधलाय पानवटा. हे असं पानवटा बांधलेला आहे आत्ता इथं. हे पूर्वी असं पानवटा वगैरे काय नव्हतं इथं. तुम्हाला मी दाखवतो अनेक परत जाऊन. हे पायऱ्या वगैरे तशा काय नव्हत्या पूर्वी. पायऱ्या वगैरे असं उतरून जायला लागतं. हे आता मी खाली आलोय तुम्हाला दाखवण्यासाठी. खाली आलोय, खाली हो, तर दाखवण्यासाठी. हे असं चूळ भरतोय आम्ही इथं. चूळ भरायचं, हात पाय धुवायचं आणि मग जायचं. असं करत होतं पहिला. जनावर घेऊन पाणी प्यासाठी इथे यायचं. बघा कसा देखावा आहे. आंघोळ खूप करायचं आम्ही इथं. बघायचं असं आंघोळ करायची. उन्हात आलं की पाणी प्यायला इथंच, पाणी वर कुठं नसणार तेव्हा पाणी प्यायचं हे करायचं. आता उन्हातून मी आलोय बघा, इथं जवळ कुठं पाणी प्यायला नाही, असं पाणी प्यायला लागतं. असं पाणी प्यायचं. बघा कसा देखावा आहे बघा मित्रांनो. हे असं असं पानवटा झालाय असा, नाही तर पहिला पानवटा नव्हता, चिखलाचा रस्ता होता, चिखलाचा. चिखलाच्या रस्त्यामध्ये मग असं आम्ही यायचं, आंघोळ वगैरे करायची तर. हो परत तुम्हाला देखावा दाखवतो आणि का कृष्णा नदीचा देखावा म्हणायचा. निसर्गरम्य. हा एक पाणवठा आहे, पलीकडे तिथे एक पाणवठा आहे आणि त्याच्या पलीकडे पाणवठा, असं तीन पाणवठेच आहेत आमचं. पाणवठं म्हणजे इथं आंघोळ करायला धुणं वगैरे धुतात, मसरं वगैरे जे आहे का ना, म्हशी वगैरे हे धुयाला इथं आणतात. बस. हे अशी खाली नदी पुन्हा जाते बघा इकडे खाली सांगलीकडं. इकडून काय होतंय, इकडून कोयना धरण आहे. कोयना धरणातून पण नदी अशी कराडवरून अशी येते बघा, हो अशी अशी येते, तुम्हाला दाखवतो. आणि तिकडे खाली सांगली, सांगलीवरून पुन्हा तिकडे कर्नाटकमध्ये जाते, आलमट्टी धरणाकडे जाते तिकडून नदी बघा अशी. हो. आता मी ब्लॉक करायसाठी आलो होतो खरोखर. म्हणलं शहरातील लोकांना नदी वगैरे काय बघायला मिळत नाही आणि म्हटलं फिरून जरा दाखवावी म्हणून मी इथं आलो होतो खास. नदीकाठचा देखावा तुम्हाला बघता यावा. बघा अजून परत तुम्हाला आता जाता जाता दाखवत आहे का बघा, बघा इकडे जाता जाता हा देखावा पहा. झाडं वगैरे बघा हे बघा.